नमस्कार मंडळी, तर आज आपण माशांचं फ्राय देखील करणार आहोत आणि रस्सा भाजी देखील करणार आहोत. तर अशा प्रकारे बघा, मी दोन चिलापी मासा म्हणून मिळतो बघा, तो घेतलेला. तर त्याचे फ्रायचे पीस असे काढून घेतले आणि जो शेपटीचा आणि डोक्याचा भाग आहे तो वेगळा काढून घेतला. त्याची आपण आमटी करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण फ्राय करायचं आहे. तर मासे स्वच्छ धुवून संपूर्ण पाणी त्याच्यातलं नितळून घ्यायचं आहे. त्यानंतर जशी तुमची माशांची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे लिंबूचा रस पिळायचा आहे त्याच्यावर आणि लिंबूचा रस अगदी व्यवस्थित सगळ्या पीसला लावून घ्यायचा आहे. आता लिंबू टाकल्यामुळे काय होतं, तर माशांना छान असा कुरकुरीतपणा येतो आणि चव देखील खूप छान येते. त्यानंतर हळद आणि आवडीनुसार लाल तिखट टाका आणि मीठ घालायचं आहे. हे देखील मिश्रण सगळ्या पीसला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता बघा, माशाच्या कोटिंगसाठी काय घेतले, तर हळद घेतली आहे, त्यानंतर थोडंसं लाल तिखट, मीठ, तांदळाचं पीठ 2 चमचे आणि रवा 2 चमचे घेतलेला आहे. आता हे सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित एकत्र करून घ्यायचेत. तर एक दुसरी एक मी टिप्स सांगणार आहे फ्रायची, ती पुढे बघा तुम्ही. तर आता ह्याच्यामध्ये छान हे घोळवून घ्यायचेत माशाचे पीस, अगदी सगळीकडे व्यवस्थित हे मिश्रण लागलं पाहिजे. एका साईडला तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यानंतर त्याच्यावर 2 चमचे इतकं तेल घातलं आहे बघा. तुम्हाला जर जसे जमतील तेवढे पीस तुम्ही तव्यामध्ये टाकायचे आहेत आणि फ्राय करून घ्यायचे आहेत. नवीन असताल तर अगदी 2-2 पीस फ्राय करून घ्या, व्यवस्थित तुम्हाला फ्राय करता येतील. आता इकडे फ्राय करण्यासाठी आपण मासे ठेवलेले आहेत, दुसरीकडे मसाला करूया. तर अद्रक, कोथिंबीर, खोबरं, लसूण आणि मी कांदा घेतलेला आहे. पाणी न घालता मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. आता हे रश्श्यासाठी आपण वाटण करून घेतोय. तर यामध्ये तुम्ही हिरवी मिरची देखील ॲड करू शकता. तर बघा, छान असा मसाला बारीक वाटून घ्यायचा आहे, कारण जेवढा तुम्ही बारीक वाटताल ना तेवढा तुमचा रस्सा छान होणार आहे. आता मसाला वाटून झाल्यानंतर आपण मासा पलटी करून घेऊयात आणि स्लो टू मीडियम फ्लेमवर छान असे मासे कुरकुरीत तळून घ्यायचे. तर चला आता रश्श्याची तयारी करूया. कढई ठेवली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातले. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर वाटलेलं वाटण घालायचं आहे. वाटण एक 2 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे बघा. परतून झाल्यानंतर हळद पावडर, आवडीनुसार लाल तिखट टाका. हा आमचा घरगुती मसाला आहे, त्यामुळे बाकीचे जास्त काही मसाले मी कोरडे वापरत नाही आहे. फक्त थोडीशी धना पावडर आणि मीठ घातले. तुम्ही जिरा पावडर, थोडासा गरम मसाला देखील वापरू शकता, परंतु माशाच्या भाजीला शक्यतो गरम मसाला वापरू नका. आता छान मसाला परतून होतोय तोपर्यंत तुम्ही पाहू शकाल मासे छान असे कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. अजून एक गोष्ट, जेव्हा आपण मासे तव्यातनं काढतो ना तेव्हा गॅस थोडासा मोठा ठेवायचा, त्यामुळे काय होतं माशातलं तेल बऱ्यापैकी निघून जातं आणि छान कमी तेलकट असे आपले मासे फ्राय होतात. तर बघा, आता इकडे मसाला परतून झाल्यानंतर थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता हे पाणी आटेपर्यंत आपण हा मसाला परतून घ्यायचा आहे.
त्यामुळे छान असा रस्सा होतो आणि मसाला देखील व्यवस्थित शिजला जातो. महत्त्वाची टीप म्हणजे ते रव्याचं आणि तांदळाचं कोटिंगचे हे मासे आहेत आणि दुसऱ्या साईडला जास्त ठेवले ते फक्त मसाल्यातले मासे मी फ्राय करायला ठेवले, त्याला कसलंही कोटिंग लावलेलं नाही आहे. तर ते देखील मच्छी फ्राय खूप छान होतात. तर बघा मस्त असे मच्छी फ्राय झाले आणि नुसते मसाल्यामधले देखील मच्छी फ्राय अतिशय सुंदर लागतात. तर चला मग आता रश्श्यामध्ये आपण मासा घालणार आहोत. तर मसाला भाजल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं, छान आमटीला उकळी आली आहे. आता उकळी आल्यानंतर एक एक मासा सोडायचा आहे आणि छान आमटी खळखळून उकळून घ्यायची आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे ना ते आधीच म्हणजे मसाल्यामध्ये टाका, नाहीतर वरून जर थंड पाणी टाकलं ना तर थोडीशी रश्श्याची चव जाते बरं का. तर मस्त असा झणझणीत रस्सा देखील आपला तयार आहे. तर एकीकडे मच्छी फ्राय आणि एकीकडे माशाचा रस्सा असं दोन्ही रेसिपी दाखवलेल्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.